आजऱ्याचे घनसाळ तांदूळ कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे पीक आहे. बिगर बासमती सुगंधी तांदळाचा हा प्रकार आहे. घनसाळ तांदळाचा पोत घट्ट, कोमल आणि चिकट नसलेला असतो. बासमती तांदळापेक्षा इतर तांदळाच्या जातीच्या तुलनेत कमी चिकट आणि लांबीचे प्रमाण जास्त असते. ही भाताची जात मुरमुरे तयार करणे, तांदळाच्या कोंड्यापासून खाद्य काढणे आणि मशरूम लागवडीमध्ये भाताचा भुसा वापरण्यासाठी योग्य आहे. आजराच्या घनसाळ तांदूळला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा महाराष्ट्रातील तांदळाचा पहिला GI tag मिळवणारा माल ठरला होता. मंगळवेढा ज्वारी. मालदंडी ज्वारी हे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात धान्याचे पारंपरिक वाण असून मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. मंगळवेढा मालदंडी M351 या प्रजातीतील जनुकांचा समावेश करून इक्रिसॅटने अनेक नवीन वाण विकसित केले. मंगळवेढा ज्वारी ही गोड चव आणि पौष्टिक मूल्यांसाठी ओळखली जाणारी ज्वारीची जात आहे. या वाणात इतर प्रकारच्या ज्वारीच्या तुलनेत ग्लुकोजचे प्रमाण जास्त असते. मंगळवेढाच्या ज्वारीला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा GI tag मिळवणारा महाराष्ट्रातील पहिला ज्वारीचा प्रकार ठरला होता. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे कोकम. आयुर्वेदिक औषधे आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये या फळाचे असंख्य औषधी उपयोग आहेत. कोकम बियाणे, कोकम बटर अशा मूल्यवर्धित उत्पादनांना मोठी मागणी आहे. हे कोकम नैसर्गिकरित्या हायड्रॉक्सी सायट्रिक आम्लाने समृद्ध आहेत, जे वजन कमी करण्याच्या गोळ्यांमध्ये उपयुक्त आहेत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या कोकमला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा GI tag मिळवणारा भारतातील पहिला माल ठरला होता. वाघ्या घेवडा. वाघ्या घेवडा हा एक प्रकारचा राजमा आहे. सातारा जिल्ह्यातील उत्तर कोरेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात लागवड केलेल्या या राजमाची लागवड 1950मध्ये दिवंगत काशीनाथ महाजन यांनी पुण्यातील एका व्यापाऱ्याकडून या जातीचे बियाणे विकत घेतली. हा वाण लवकरच स्थानिकांमध्ये लोकप्रिय झाला आणि त्याला वाघ्या म्हणायला सुरुवात झाली, कारण राजमा वाघ्यासारखा लाल पट्टा धारण करतो. कोरेगाव राजमा किंवा राजा राजमा या नावाने ओळखले जाणारे हे पीक सातारा जिल्ह्यातील 12,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर सुमारे 20,000 शेतकरी घेतात. वाघ्या घेवडा बीन्स राजमाच्या इतर जातींपेक्षा गोड असतात आणि त्याचे पौष्टिक मूल्य जास्त असते. बीन्स लाल रेषा असलेल्या फिकट गुलाबी रंगाच्या असतात आणि त्यांना बामणी पीक म्हणतात. वाघ्या घेवड्याला 2016 साली GI tag मिळाला होता. नवापूर तूरडाळ. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यामध्ये हे सर्वसाधारण व मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे पीक आहे. स्थानिक पातळीवर याला देशी तूर, गावरान तूर, पंढरी तूर, दिवाळ तूर, खोकळी या नावाने ओळखले जाते. नवापूर तूरडाळ लाल हरभरा पांढऱ्या रंगाची असते, त्याला पांढरी तूर असेही म्हणतात.
महाराष्ट्रात आढळणाऱ्या लाल हरभऱ्याच्या इतर जातीच्या तुलनेत धान्याचा आकार लहान आहे. या वाणाच्या लागवडीसाठी सुमारे 90 ते 100 दिवस लागतात, पण इतर जातीच्या तुलनेत रोपांची उंची थोडी कमी असते. नवापूर तूरडाळ याला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा GI tag मिळवणारा भारतातील पहिला माल ठरला होता. वेंगुर्ल्याचे काजू. वेंगुर्ला तालुक्यामध्ये मठ, वेतोरे, बांदा आणि मोचेमाड ही काजू उत्पादक गावे आहेत. वेंगुर्ल्याच्या काजूमध्ये संत्र्याच्या तुलनेत व्हिटॅमिन सीचे प्रमाण 5 पट जास्त असते. मातीची धूप रोखण्यासाठी पोर्तुगीजांनी 16व्या शतकात सुरू केलेली काजू लागवड गोव्यात सुरू झाली आणि हळूहळू सध्याच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण किनारपट्टीवर आणि केरळमधील मलबार भागात पसरली. सिंधुदुर्ग जिल्हा अनुकूल हवामानामुळे काजूचे सर्वाधिक उत्पादन घेणारा जिल्हा आहे. वेंगुर्ला येथे 1920मध्ये पहिले काजू प्रक्रिया युनिट स्थापन करण्यात आले आणि या भागात भरभराटीच्या उद्योगाची सुरुवात झाली. 1957मध्ये स्थापन झालेल्या वेंगुर्ले येथील प्रादेशिक फळ केंद्राने वेंगुर्ला काजूवाण V1 V7 विकसित केले. वेंगुर्ल्याच्या काजूला 2016मध्ये GI tag देण्यात आला होता आणि हा भारतातील पहिला GI tag मिळवणारा काजूचा प्रकार ठरला होता. लासलगावचा कांदा. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील लासलगाव येथे मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. लासलगावमध्ये भारत आणि आशिया खंडातील कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ आहे. विशेष म्हणजे लासलगावचा कांदा बाजारभावातील एका बेंचमार्क म्हणून काम करतो, ज्यामुळे आशियाई बाजारपेठेतील कांद्याच्या किमतीवर परिणाम होतो. तीव्र तिखट चव असलेला हलका लाल रंग, व्हिटॅमिन बी आणि सी आणि खनिजे सी, ए आणि Fe ने समृद्ध असलेला. या कांद्याची निर्यात सिंगापूर, संयुक्त अरब अमिराती, श्रीलंका, मालदीव, बांगलादेश या देशांकडून होत आहे. लासलगावच्या कांद्याला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा कर्नाटकातील बेंगळूर गुलाब कांद्यानंतर GI tag मिळवणारा हा भारतातील दुसरा कांदा प्रकार ठरला आहे. सांगलीचा मनुका. तासगाव, मिरज, पलूस व कडेगाव ही प्रमुख मनुका उत्पादक क्षेत्रे आहेत. एकूण उत्पादनाच्या 70% उत्पादनासह सांगली जिल्हा भारतातील सर्वात मोठा मनुका उत्पादक जिल्हा म्हणून अग्रस्थानी आहे. स्थानिक पातळीवर मराठीच्या राज्यभाषेत याला सांगली बेदाणा किंवा किशमिश असे म्हणतात. सोनेरी हिरवा किंवा सोनेरी पिवळा रंग आणि गुळगुळीत पोत असलेले चांगले मनुके एकसारखे दिसण्यासाठी प्रसिद्ध आहेत. सांगली मनुका आकाराने एकसारखे आणि गोल असतात. कोणत्याही साखरेच्या लेपशिवाय याची चव गोड असते. कमी सुरकुत्या आणि पल्पचे प्रमाण जास्त आहे. 2013मध्ये मिरजेत मनुकासाठी भारताचे पहिले निर्यात केंद्र स्थापन करण्यात आले. तासगावमध्ये मनुकाची मोठी बाजारपेठ असून निर्यात केंद्र खानापूर येथे आहे. जास्त तापमान आणि कमी आर्द्रता असलेले सांगलीतील हवामान मनुका उत्पादनासाठी अनुकूल आहे.
सांगली मनुक्याला 2016 साली GI tag मिळाला होता आणि GI tag मिळवणारा हा भारतातील पहिला मनुक्याचा प्रकार ठरला होता. बीडचे सीताफळ. मराठवाड्यातील आष्टी, कैज, धारूर, मांजरसुभा, अंबाजोगाई आणि बीड जिल्ह्यातील बालाघाट पर्वतरांगेत मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. गोड चवीसाठी ओळखले जाणारे सीताफळ ही 4 शतकाहून अधिक काळापासून बीड जिल्ह्याला बालाघाट पर्वतरांगाची देणगी आहे. बीडच्या सीताफळाला 2016 साली GI tag मिळाला होता आणि हा GI tag मिळवणारा हा भारतातील पहिला माल ठरला आहे. जालनाची मोसंबी. यात सॉल्युबल सॉलिड्सचे प्रमाण अधिक आहे. यात 80% साखर, प्रत्येकी 10% ॲसिड व नायट्रोजनचे प्रमाण आहे. त्यामुळे या मोसंबीमध्ये गोडवा अधिक आहे. जालन्यात नुसेलार, कागदी आणि राजा पिंपारी या वाणांचे मोसंबी उत्पादन केले जाते. कागदी मोसंबी ही जालन्याची पारंपरिक मोसंबी आहे. जालन्याच्या मोसंबीला 2016 साली GI tag मिळाला होता.